धारणी शहरात वसंतराव नाईक महाविद्यालयाद्वारे संचालित ज्ञान मंदिर शाळेत जिल्हा काँग्रेसने संविधानाच्या 100 प्रती दहावीच्या विद्यार्थिनींना भेट दिल्या असून ह्या मुली संविधान वाचून आपली व आपल्या समाजाची उन्नती व शोषित नागरिकांना न्याय देण्याचा कार्य करण्याच्या उद्देशाने ह्या मुलींना हे संविधानाची कॉपी वाटप करण्यात आली आहे. या कार्यक्रमात शेकडोंनी हजेरी लावली.
संविधान म्हणजे भारत देशाचा प्राण आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असून देशातील शोषित, वंचित व शेवटच्या घटकांना न्याय व त्यांचे हक्क अधिकार मिळवून देण्याचे कार्य हे संविधान करत असते, असे प्रतिपादन काँग्रेसचे महासचिव किशोर बोरकर यांनी धारणी येथील ज्ञान मंदिर कन्या शाळा येथे संविधान बचाव कार्यक्रममध्ये बोलत होते. येथे वसंतराव नाईक महाविद्यालयाद्वारे संचलित ज्ञान मंदिर शाळेत जिल्हा काँग्रेसने संविधानाच्या 100 प्रती दहावीच्या विद्यार्थ्यांना भेट दिल्या असून ह्या मुली संविधान वाचून आपल्या व आपल्या समाजाची उन्नती व शोषित नागरिकांना न्याय देण्याचे कार्य करण्याच्या उद्देशाने ह्या मुलींना हे संविधानाची कॉपी वाटप करण्यात आली आहे. संविधानामुळे जनतेला त्यांचे हक्क मिळत आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यात संविधान बचाव अभियान सुरू असून आज जिल्हा काँग्रेसचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट दिलीप एळतकर आणि काँग्रेसचे प्रवक्ते सरचिटणीस किशोर बोरकर यांनी आज दहावीत शिकणाऱ्या सुमारे 100 विद्यार्थ्यांना संविधानाच्या प्रती वाटप केल्या. देश घडवण्याच्या भावी काळात तुम्हा विद्यार्थ्यांना घडवायचे असल्यामुळे त्यांना संविधानाची जाण असणे गरजेचे आहे. बाबासाहेब जेव्हा संविधान लिहित होते तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर शिवाजी महाराजांचे स्वराज्य उभे होते, म्हणून डॉक्टर आंबेडकरांना संविधान लिहिताना अडचणी निर्माण झाल्या नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नवजीवन ज्ञानामध्ये भर पडते. म्हणून विद्यार्थ्यांनी संविधानाच्या प्रतीचा अभ्यास करावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचा वटवृक्ष बहरतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी संविधानाच्या प्रतीचे सतत वाचन करावे.
हे तुम्हाला आम्हाला करायचं का तुम्हाला माणसात आणलेलं आहे. आपले हक्क या संविधानाने दिलेले आहे. बाबासाहेबांचं संविधान एवढं जबरदस्त आहे की कितीही नालायक राज्यकर्ते आले तरी या राज्यघटनेला हात लावू शकत नाहीत. आणि म्हणून मग राज्यघटनेला सरळ हात घालता येत नाही, तर वेगवेगळ्या पद्धतीनं राज्यघटनेला कमकुवत करा, न बदलता आपला उद्देश साध्य करा.
संविधान बचाव कार्यक्रममध्ये सत्कारमूर्ती नानासाहेब भिसे, किशोर बोरकर, काँग्रेस प्रवक्ता दिलीप एळतकर, माजी कुलगुरू गणेश पाटील, प्राचार्य विजयकुमार गवई, मुख्याध्यापक नारायण मालवीय, वीणा मालवीय आदींसह शेकडो विद्यार्थी उपस्थित होते.